हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी Madhuri sontakke स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चॅनलचं नाव आहे मॅडीज ब्लॉग. तर आज आपल्याकडे बनणार आहे स्पेशल उपवासासाठी लाडू. तर आपण लाडू बनवणार आहे शेंगदाण्याचे. तर उपवासासाठी आपल्याला रात्रीला नाश्ता करायला लागते, ते लाडू आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर कसे बनवायचे, तर चला, त्यासाठी चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला जाऊन लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनला जाऊन क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा.
चला तर मंडळी, शेंगदाणे बनवण्यासाठी लागणारे साहित्य म्हणजे शेंगदाणे आणि गूळ. तर इथे मस्तपैकी आम्ही शेंगदाणे भाजून घेणार आहोत आणि शेंगदाणे एकदम मीडियम फ्लेवरवर भाजून घ्यायचे. तर मस्तपैकी शेंगदाणे भाजून घेतले आणि थंड करण्यासाठी ताटामध्ये काढून घेतले. तर शेंगदाणे थंड होईपर्यंत काय करायचं, तर म्हटलं चला गूळ कापून घेऊया. तर मस्तपैकी आम्ही आई गूळ कट करून घेत होत्या आणि गूळ कारण की आपल्याला बारीक नव्हतं करायचं, त्यामुळे आम्ही चाकून कापून घेत होतो गूळ. तर त्यामुळे मस्त म्हणजे आपल्या लाडूमध्ये पण टाकायला इझी जात होतं. तर इथं मस्तपैकी आम्ही गूळ वगैरे काढून घेत होतो आणि आमच्या गप्पा चालू होत्या. गप्पा करता करता आम्ही मस्तपैकी गूळ काढून घेतला इथे. आणि शेंगदाण्याची क्वांटिटी होती आपली एक पाव, तर आम्ही गूळ पण एकच पाव वापरलेला आहे. तर इथं बघू शकता मस्तपैकी आपले शेंगदाणे थंड झालेले आहे. तर आता आपण त्याचे लाडू बनवण्यासाठी आपले शेंगदाणे तयार आहे. तर इकडे गूळ पण आपला मस्तपैकी कट करून झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती बारीक बारीक मस्त गूळ कट करून घेतला आहे चाकूने. तर तुम्ही पण अशाच प्रकारे गूळ कट करून घेऊ शकता. तर इथे चालू आहे आमचे शेंगदाणे असे चोळून बघणं, शेंगदाण्याचे साल्ट वगैरे निघते का. तर आम्ही काही शेंगदाण्याचे साल्ट वगैरे बाहेर फेकून देत नाही, कारण की त्यामध्ये असते विटॅमिन. तर आम्ही काही शेंगदाण्याचे साल्ट वगैरे फेकून देत नाही, तुम्हाला तर सांगितलंच आहे. तर इथं मस्तपैकी आमचे शेंगदाणे झाले होते कुरकुरीत आणि आमचा गूळ पण झालेला होता. तर चला आता तुम्हाला आम्ही समोरची प्रोसेस सांगते. तर मस्तपैकी आम्ही पहिले शेंगदाणे असे चोळून घेणार आहोत. तर बघू शकता आपले शेंगदाणे मस्तपैकी भाजून झालेले आहे, कारण की मेन म्हणजे शेंगदाणेच भाजणं राहते शेंगदाण्याच्या लाडूमध्ये. तर मस्तपैकी शेंगदाणे आपले भाजून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि शेंगदाण्याचे साल्ट पण एकदम इझिली निघत आहे आपले. तर मग बघा आता मस्तपैकी आपले शेंगदाणे झाले होते, तर आम्ही म्हटलं चला आता मिक्सरमधून काढून घेऊया. त्यासाठी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे टाकतो, कारण की जास्त क्वांटिटीमध्ये टाकले तर आपले मिक्सरच्या भांड्यामधून शेंगदाणे व्यवस्थित निघणार नाही. तर आम्ही कमी क्वांटिटीमध्ये यूज केलेले आहे, तुम्ही बघू शकता. तरी पण आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे काही शेंगदाणे वगैरे व्यवस्थित निघत नव्हते. तर मग आम्ही काय केलं, थोड्या वेळानं आम्ही बघितलं का निघते का नाही निघत, आणि त्यामध्ये गूळ पण ॲड करून बघितला. तर चला म्हटलं गूळ टाकून बघूया, व्यवस्थित निघालं तर यामध्येच काढूया, नाहीतर आपण दुसरं भांडं यूज करूया. तर त्यासाठी चालू होतं आमचं चेक करणं. तर त्या अगोदर किती आम्ही मस्तपैकी गूळ टाकून आणि बघते ट्राय करून निघते की नाही निघत. तर तुम्ही बघू शकता, आता आपण ट्राय करून बघूया.
तर मस्तपैकी आता आपले शेंगदाणे तर हे बघू शकता, ते काही एकत्र होत नसल्यामुळे आम्ही म्हटलं आता दुसरेच भांडे यूज करावं लागणार आहे आपल्याला मिक्सरचं. तर बघितलं आम्ही काही एकत्र होते का, तर काहीच झालं नाही ते एकत्र. त्यामुळे एकदा पुन्हा ट्राय करून बघितलं पण काही होत नव्हतं. तर त्यानंतर आम्ही लहानच भांडे यूज केलं. तर मस्तपैकी दोन त्याला फिरकी मारली आणि दोन फिरकीत काय बघता तुम्ही बघू शकता मस्तपैकी ते एकजीव झालेलं आहे. या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आता काढायचा प्रयत्न करत आहे आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये खूप चांगलं निघालं पण आहे आपलं शेंगदाण्याचं सारंग वगैरे. तर तुम्ही बघू शकता आता आपलं सर्व काढून झालेलं आहे आणि मस्तपैकी एकजीव पण झालेला आहे. तर इथे चेक करणं चालू होतं आमचं आणि आपण सगळं शेंगदाण्याच्या लाडूसाठी सामग्री काढून घेतलेली आहे. तर बघू शकता इथे मस्त ते पूर्ण काढून घेतलेलं आपल्याला असं मस्तपैकी चोळून घ्यायचं आहे आणि चोळून घेतल्यानंतर आपल्याला करायची आता लाडू बनवायला सुरुवात. तर आधी आम्ही मस्त ते गूळ आणि शेंगदाणे मस्त एकत्र करून घेतले. एकत्र केल्यावर म्हटलं चला आता बांधूया आपण लड्डू. तर चल, तर बघू शकता मस्त आमचं एकत्र एकजीव करणं चालू होतं ते गूळ आणि शेंगदाण्याला, कारण की त्याचे गळे वगैरे बनलेले राहतात, त्यामुळे लड्डूमध्ये ते खाण्यासाठी चांगलं नाही लागत. तर हे बघा आता की मस्त लाडू बनवायला सुरुवात. तर आपल्याला म्हणजे थोड्या मोठ्या क्वांटिटीमध्ये लाडू बनवायचे होते. तर तुम्ही बघू शकता इथे लाडू बनवणं चालू आहे. तुम्ही पण ह्याच पद्धतीने लाडू बनवता का, तर कमेंट बॉक्समध्ये जाऊन नक्कीच सांगा. तर बघू शकता किती मस्त प्रकारे आपले लाडू बनत आहे इथे. पहा किती छान प्रकारे गोल गोल लाडू चालू आहे बनवणं. बघा किती मस्त लाडू दिसत आहे आपला, असं वाटते की लगेच घ्यावाचं आणि खाऊन घ्यायचं. तर अशा प्रकारे आपले लाडू बनवणं चालू होते. तर आमचे एका पावामध्ये झाले लाडू 15 लाडू बनवून झालेले आहे आणि क्वांटिटी पण आम्ही थोडी मोठीच ठेवलेली आहे, कारण की आम्हाला मोठ्या साईजचे लाडू बनवायचे होते. तर स्वस्त खा आणि मस्त राहा. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला नवीन असणार तर चॅनलला जाऊन लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहा. धन्यवाद.
आहे. आपण बघू शकता किती मसूर झालेला आहे.